आईंनी बनवली एकदम घरच्या येसूरच्या मसाल्यामध्ये ही सुकटीची भाजी. आपण झिंग्यांची भाजी म्हणू शकतो कोकणी भाषेमध्ये, कोकणच्या लोकांच्या अशा भाषेमध्ये पण अशी छान अशी आपल्या नगरच्या भागात ही भाजी घरच्या घरी छान अशी बनवलेली आहे आईंनी. आपल्याकडे हिला तर सुकटीचीच भाजी म्हणतात एकदम येसूरमध्ये. जर तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ नक्की बघितला ना, तुम्हाला पण कळेल आई कशा भाज्या बनवतात एकदम झटपट व कमी वेळेमध्ये ही होणारी आपली सुकटीची भाजी. तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघितला ना, तुम्ही पण आवडीनं खाशाल. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. सर्वात पहिल्यांदा ही बघा आपली सुकटीची भाजी आईंनी पहिल्यांदाच निसून घेतलेली होती, 4-5 दिवस आणली होती तेव्हा ना. आणि आता थोडीशी अंदाजानुसार पाहत होते खडे बिडे निघले आहे की असतात ना, काही वेळेस डोळ्याखालून निघून जातात एखादा खडा ना, तो पण पाहून घेतला आता त्यांनी. आणि ही चुलीवरची गावाकडची एकदम पारंपरिक पद्धतीने आपली भाजी होणार आहे सुकटीची कालवण म्हणू शकतात शहरातल्या भाजीत आपण सुकटीची भाजी पण म्हणू शकतो आणि कोकणच्या भाषेमध्ये आपण हिला झिंग्यांची भाजी म्हणू शकतो. आणि सर्वात पहिल्यांदा आता ती थोडीशी परतून द्यायची आहे. म्हणजे आता या ठिकाणी आपल्याला हे घ्यायचं आहे, तेल टाकायचं आहे. 2.5-3 ओगळ्या तेल टाकून घ्या. या ठिकाणी आईंनी टाकलं आहे अशा प्रकारे. म्हणून मी म्हणत असतो आजींच्या व आईंच्या व्हिडिओ बघत जा, एकदम अनुभव सर्वात श्रेष्ठ असतो. आईंचा अनुभव जवळजवळ 40 वर्षांचा, आजींचा पण 60 वर्षांचा आहे. नेहमी चुलीवरती वेगवेगळ्या भाज्या बनवत असतात झटपट होणाऱ्या. तुम्हाला पण कमी वेळेमध्ये उपलब्ध साहित्यामध्ये तुम्ही पण अशा आवडीने भाज्या बनवू शकतात आईंच्या व आजींच्या पाहून. आणि या ठिकाणी आता थोडीशी तेल टाकून घेतल्यानंतर ना थोडीशी परतून घ्यायची आहे आपल्याला सुकट, चांगलीशी परतून घेतल्याने चव येते भाजीला आपल्या. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये आपला कांदा कोथिंबीर मसाला आणि संगच त्याच्यामध्ये लाल मिरची या तर आपल्या आई किंवा आजी घरच्या घरीच बनवतात, विषयच नाही. त्याच्यामुळे आता घरच्या घरी मसाला म्हणजे चव येतेच भाजीला. आणि या ठिकाणी त्यांनी तो टाकला जवळजवळ अंदाजेच, म्हणजे मी सांगतो 1-1.5 चमचा टाका आणि तो तुम्हाला लगेचच अर्धा किंवा एक तांब्या पाणी टाकायचं, कारण की भाजी ती फक्त 3 माणसांपुरती होणार आहे. आणि आई पण एकदम अशा पारंपरिक पद्धतीने वेगवेगळ्या भाज्या बनवत असतात. आणि हा आहे आपला वेसूरचा मसाला, म्हणजे आपण एकदम चिकनच्यासाठी आपण या भाजीला मटण किंवा ते चिकन असतं ना त्या भाजीला सुद्धा हा मसाला वापरतो. पण सगळ्यात करून गावाकडे जे शाकाहारी लोकं असतात ना, त्यांच्या भाजीला पण काळी करायची असली ना, तेव्हा पण हा मसाल्याचा जास्त वापर करतो. एकदम घरच्या घरी हा मसाला बनवतात. एकदम याच्यावर डिटेल व्हिडिओ येणारच आहे काही दिवसांमध्ये. आणि आता आईंनी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे, कारण की आपली काळी भाजी करायची आहे ना. भलेही तुम्हाला याच्यामध्ये थोडीशी काही आपल्या गावाकडची चव कमी वाटत असेल, पण शब्दांत उत्तर नाही मी असं सांगू. म्हणजे आता आईन वडील ते खातात ना आवडीने, ते एकदम अशी छान अशी भाजी म्हणतात, एवढी छान भाजी बनवतात चुलीवरती. आपली गावाकडची एकदम अशी चव येते. याच्यामध्ये आता आपल्याला मीठ पण टाकायचं आहे. तुम्हाला वाटत असेल मीठ राहील अजून, आईंकडून सर्व लक्षात राहतं आपल्या आईंच्या मनामध्ये. आणि आता थोडासा जाळ कमी ना जास्त जाळ लावला का झटपट होईल. आणि हे बघा या ठिकाणी अंदाजेच मीठ घेत आहे. मी गॅरंटी देतो तुम्ही फक्त 1.5 चमचा मीठ घ्या, कारण की जे जास्त नको आणि जास्त आळणी पण नको आणि जास्त खारट पण नको. आणि ती आपल्याला उकळून द्यायची होती भाजी 5 ते 10 मिनटं. आणि उकळल्यानंतर बघा, भाजीला एकदम असं चांगला कड येऊन द्यायचा आहे व उकळ्या येऊन द्यायची आहे. म्हणजे आपली जी सुकटीची भाजी असते ना, हिला अर्क येतो, म्हणजे चव येते, एकदम अशी छान प्रकारे चव येते भाजीला, आपली खायला पण छान लागते. तुमच्या घरातील मुले, तुम्ही आणि तुमच्या घरातील माणसे पण आवडीने ही भाजी बनवून खाशाल. येसूर मसाला कसे बनवतात डिटेल यूट्यूबवर काही व्हिडिओ उपलब्ध आहे, ते आपण बघू शकतात. आणि आपली पण व्हिडिओ येणार आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये काय काय वापरतात ते सर्व. आणि जाळ पूर्ण लावून दिल्यानंतर आपली फायनली ही भाजी उकळून दिली होती 5-10 मिनटं. आरक उतरल्यानंतर तर बघा, ही आपली सुकटीची भाजी चव पण खूप छान आलेली आहे. आणि तरी पण बघू शकतात, एकदम निराळीच भाजी बनवतात. म्हणून मी म्हणत असतो, आईंच्या व आजींच्या वेगवेगळ्या रेसिपीच्या, कालवणाच्या व भाजीच्या व्हिडिओ बघत जा. एकच आहे शब्द सर्वांसाठी. आणि ही गावाकडची रेसिपी तुम्हाला कशी आवडली आहे तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. आईंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.